महाराष्ट्रात ट्रिपल इंजिन सरकार अर्थात महायुतीनं आतापर्यंतचा सगळ्यात मोठा निर्णय घेतलाय. विधानसभेत लक्षवेधी आज आमदार अमोल खताळ यांनी मांडली. याला उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यात तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची एक मोठी घोषणा आज केली. तुकडेबंदी कायदा शिथिल झाल्यास आता एक गुंठा जमीन देखील विकता किंवा खरेदी करता येणार आहे. याच्या अगोदर फक्त 10 गुंठे किंवा जास्त जमीनच खरेदी किंवा विक्री करता येत होती. त्यापेक्षा कमी जमिनीची खरेदी अथवा विक्री होत नव्हती आणि याच गोष्टीमुळे अनेकांना अडचणींचा सामना करावा लागला होता. पण आता पावसाळी अधिवेशनात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा एक मोठा आणि धाडसी निर्णय जाहीर केला. या अगोदर देखील याबाबत सातत्यानं विधानसभेत चर्चा व्हायची, पण त्यावरती ठोस उत्तर आतापर्यंत कधीच पुढे आलं नव्हतं. आता या तुकडेबंदी कायद्याचा इतिहास नेमका काय आहे हे पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे. 1890 मध्ये रावबहादूर जी.व्ही. जोशी यांनी आपल्या हिंदुस्थानची आर्थिक परिस्थिती या प्रबंधात शेतजमिनीचे तुकडे झाल्यानं मोठं नुकसान होईल असं म्हटलं होतं. त्यानुसार 1916 मध्ये कृषी संचालकांनी तुकडाबंदी कायद्याबाबत बिल तयार केलं. 1927 मध्ये शेती व वन विभागाचे मंत्री चुन्नीलाल मेहता यांनी लहान जमिनीचा मसुदा या नावानं बिल मांडलं. 1944 मध्ये सरकारी आदेशानुसार मुंबई राज्यातील पुणे इथे भूमी अभिलेखचे तत्कालीन जमाबंदी आयुक्त व संचालक UM Mirchandani यांनी मध्य प्रांताला भेट देऊन एकत्रीकरणाच्या कामाची पाहणी केली होती आणि त्यानंतर त्यांनी बिल तयार केलं. ते सरकारनं मंजूर केलं, परंतु अंमलबजावणी होऊ शकली नाही. 1946 मध्ये पुन्हा जमिनीचे तुकडे पाडण्यास बंदी घालणारं व एकत्रीकरण बिल हे प्रसिद्ध झालं. हे बिल कायदेमंडळाच्या बैठकीत मंजूर झालं. हाच बॉम्बे ऍक्ट नंबर LXVII अर्थात 1947 म्हणून जाहीर झाला. या कायद्यानुसार 40 आर म्हणजे 12 एकर, 20 आर म्हणजे 6 एकर आणि 10 आर म्हणजे 3 एकर असे तुकडे करता येतील असं बंधन होतं. मुंबई प्रांतात 8 एप्रिल 1948, कोल्हापूर संस्थानात 10 मार्च 1949 आणि विदर्भ मराठवाड्यात 1 एप्रिल 1959 पासून हा कायदा लागू झाला. महाराष्ट्रात महसूल अधिनियमानुसार सध्या तुकडेबंदी कायदा लागू आहे. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन खरेदी विक्रीवरती राज्यात निर्बंध आहेत. 12 जुलै 2021च्या शासकीय परिपत्रकानं 1, 2, 3 गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी विक्रीस बंदी घातली होती. याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि हे प्रकरण न्यायालयात गेलं. त्यानंतर 5 मे 2022च्या राजपत्रानुसार जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे आणि बागायत जमिनीसाठी 10 गुंठे हे प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलं.
त्यामुळे विहिरी, शेत, रस्ते किंवा अन्य कारणांसाठी लहान तुकड्यांमध्ये जमीन खरेदी विक्री करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. यातून काही प्रश्न शेतकऱ्यांना सातत्यानं भेडसावू लागले. अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना अचानक येणारे खर्च आणि कर्जबाजारीपणात शेती विकायची असेल तर एखादा तुकडा सध्याच्या कायद्यातील तरतुदीनुसार विकता येत नाही आणि त्यामुळेच अडचणींच्या काळात शेतकऱ्यास सर्वच जमीन विकावी लागायची. खर्चाची तजवीज करता करता होणारी कुचंबणा आणि नैराश्यातून अनेकदा शेतकरी आत्महत्या करत. त्यातच शहराच्या लगत बेकायदा जमिनींच्या बांधकामाविषयी नेमलेल्या समितीनं यावरती चर्चा केली. अनेक शेतकऱ्यांनी समूह करून जमिनी विकल्या, पैसे कमावले. खाणीसाठी भूसंपादन करताना जमीन मालक 3 असले तरी नोकरी एकालाच मिळत असे, कारण या एकमेव तुकड्यावरती एकाचच नाव असायचं आणि त्यातूनच अनेक प्रश्न निर्माण होत होते. पण आज तुकडेबंदी कायदा शिथिल करण्यासंदर्भात घेतलेल्या निर्णयानं राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या घोषणेचं महाविकास आघाडीकडून स्वागत करण्यात आलं. या संदर्भात 15 दिवसात SOP तयार केली जाणार आहे. बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार 1 जानेवारी 2025 पर्यंत जे शेतजमिनीचे तुकडे झाले, तुकडी बंद कायदा असल्यानं व्यवहार करता येत नाही, तुकडेबंदी कायदा रद्द केला जाईल. एक SOP तयार केली जाईल. महसूल, नगरविकास, जमाबंदी आयुक्त या वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती यासाठी तयार केली जाईल. त्याच्यावरती चर्चा विनिमय होईल. ही समिती SOP तयार करेल. सुमारे 50 लाख लोकांना याचा फायदा होण्याची शक्यता आहे. या संदर्भातील 15 दिवसात सूचना असतील आणि जर काही सूचना असतील तर त्या कराव्यात असं देखील बावनकुळे यांनी आवाहन केलंय. एकूणच या निर्णयामुळे जवळपास 50 लाख शेतकऱ्यांना याच्यामुळे दिलासा मिळू शकणार आहे.